आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूजवर आपलं स्वागत आहे.
विशाल परब यांचा लाखे वस्तीतील घरांच्या छतगळतीला मदतीचा हात. सावंतवाडी. गेली 15 दिवस सावंतवाडीमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे लाखे वस्तीतील घरांच्या छताला गळती लागली आहे. तेव्हा मयूर लाखे, अखिल महाराष्ट्र क्वालिटी डोंबारी समाज संघटना सिंधुदुर्ग अध्यक्ष यांनी विशाल परब यांच्याकडे छतगळतीचा विषय मांडला. त्यावेळी क्षणाचाही विचार न करता विशाल परब यांनी पावसामुळे छतगळती तात्पुरते स्वरूपात थांबवण्यासाठी प्लास्टिक घालून देण्यासाठी होकार दिला. दरम्यान मयूर लाखे व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी लाखे वस्तीतील छतांची पाहणी केली व नागरिकांशी संवाद साधला. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.